शेतकरी कामगार पक्ष प्रभाग क्रमांक 1 व 3 आयोजित आमदार माननीय श्री बाळाराम पाटील यास महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राष्ट्रकुल मंडळ महाराष्ट्र विधानमंडळाच्या वतीने उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सौ दीक्षा दिलीप जाधव यांच्या शेतकरी कामगार पक्ष जनसंपर्क कार्यालय तळोजा फेज 2 येथे सत्कार मूर्ती माननीय आमदार श्री बाळाराम पाटील यांचा वारकरी संप्रदाय पनवेल रायगड शेतकरी कामगार पक्ष प्रभाग 1 व 3 दीपसागर धनश्री मारवा केदार सिद्धिविनायक गरिमा ह्या सोसायटीतल्या नागरिकांतर्फे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शिवसेना नेते माननीय बबनदादा पाटील, माजी सभापती काशीनाथ पाटील, सौ राजश्री बाळाराम पाटील अध्यक्षा पनवेल महिला संघटक, हरिभक्त पारायण पुंडलिक महाराज फडके अध्यक्ष वारकरी संप्रदाय मंडळ रायगड, हरिभक्त पारायण गोरख महाराज घाडगे, काँग्रेस नेते माननीय सुदाम पाटील, माननीय नगरसेवक गणेश कडू, माननीय सभापती ज्ञानेश्वर श्यामा पाटील, माननीय नगरसेविका सौ प्रज्योती म्हात्रे, महादेव वाघमारे, कामगार नेते शेकापा मच्छिंद्र पाटील संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेल, देवा पाटील संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेल, माननीय सरपंच वासुदेव पाटील, माननीय सरपंच लहू पाटील, माननीय उपसरपंच पिसार्वे वासुदेव पाटील, मुकुंद म्हात्रे, माननीय उपसरपंच हरिश्चंद्र भोईर, सोमनाथ भोईर, माननीय सदस्य जनार्दन पाटील, ॲडव्होकेट नरेश पाटील, शिवसेना नेते संदीप कदम, अंकुश पाटील, विश्वास पाटील, शेकापा नेते जगनबुवा मडवी, प्रभाकर मडवी, संदीप केणी, बिलाल पटेल, प्रताप पाटील व प्रसाद पाटील यांची उपस्थिती होती.
या ठिकाणी जो महाराष्ट्र विधिमंडळाचा राष्ट्रकुल विधिमंडळातला महाराष्ट्र विधान परिषदेचा उत्कृष्ट भाषण पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मिळाला, त्या प्रित्यर्थ हा सत्कार होता. या सत्कारामध्ये अनेक कंगोऱ्या आहेत. या ठिकाणची जी मंडळी तळोजा फेज 1 फेज 2ची नव्यानं शेतकरी कामगार पक्षामध्ये कार्यरत झालेली आहेत, ती अतिशय उत्साहानं विविध उपक्रम करत असतात आणि अतिशय अनौपचारिक असे संबंध या साऱ्या मंडळींचे शेतकरी कामगार पक्षासोबत झालेले आहेत. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की या मंडळीने हा सत्कार सोहळा आयोजित केला. या सत्काराच्या दरम्यान वारकरी संप्रदायाचा अतिशय उत्स्फूर्त असं या ठिकाणी आशीर्वाद म्हणा मिळाला.
ही देखील माझ्या दृष्टीनं अतिशय समाधानाची गोष्ट आहे. संप्रदायाच्या क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी सहसा राजकीय व्यासपीठावर यायला तयार नसतात, पण जे ऋणानुबंध या साऱ्यांचे आमच्या बरोबर आहेत त्याच्यातून अगदी खुलेपणानं ही मंडळी आली आणि त्यांनी आशीर्वाद दिला. तळोजा फेज 1 फेज 2चे सारे सहकारी आणि या परिसरातील रहिवासी अतिशय मोठ्या संख्येनं या ठिकाणी या सोहळ्याला आले आणि त्यांनी आशीर्वाद रूपी सत्कार केलेला आहे, त्याबद्दल त्यांचं मनापानानं काही गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करायला मागेन. गेल्या 15 वर्षाच्या कालखंडामध्ये प्रशांत ठाकूर यांच्या कारकिर्दीत या मतदारसंघाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आपल्याला आगामी कालखंडामध्ये हे सारं भरून काढायच्या दृष्टीनं काम करायचं आहे. बेरोजगारीचा प्रचंड प्रश्न या ठिकाणी आहे. या परिसरातल्या छोट्या मोठ्या उद्योजकांचे उद्योग संपलेले आहेत. आपण बघू, कन्स्ट्रक्शनच्या क्षेत्रामध्ये सप्लायर म्हणून काम करणारी पिढी नेस्तनाबूत झाली, डबरखडीचे व्यवसाय करणारी मंडळी नेस्तनाबूत झाली. हे व्यवसाय फक्त आणि फक्त TIPL आणि त्यांच्या सहकार्यांचेच वाचलेले आहेत. सर्वसामान्य नागरिकाचा व्यवसाय या ठिकाणी बुडलेला आहे आणि म्हणून खरं तर पनवेल तालुका हा संपन्न, सुखी आणि सुबत्ता असलेला तालुका. 150 वर्षापूर्वीची नगर परिषद, स्वतःचं पाणी पुरवठ्याचं गाडेश्वर धेरंगचं धरण, हे सारा इतिहास एका बाजूला आणि साक्षात पनवेलला 3-3 दिवसात मिळणारं पाणी हे आजचं वर्तमान वास्तव एका बाजूला. नागरिक प्रचंड त्रस्त आहेत. एकतर पाणी मिळत नाही, अपुरा पाणी पुरवठा किंबहुना पाणी पुरवठा नाहीच, वाटेल त्या दामानं पाणी विकत घ्यावं लागतंय, सोयीसुविधांचा अभाव, आरोग्याच्या सुविधा नाहीत, रोजगार नाही. या ठिकाणी आपण बघतोय या साऱ्याच्या वरताण प्रॉपर्टी टॅक्सचा ताण या साऱ्या मंडळींवर आहे. प्रचंड प्रमाणात प्रॉपर्टी टॅक्सची झालेली आकारणी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नगरसेवकांनी कोविडच्या साथीमध्ये झालेल्या सर्वसाधारण सभेमध्ये PPE kit घालून जाऊन 30% कर तर माफ केला, पण उर्वरित 30% कर जो माफ करायचा होता तो अद्यापही बाकी आहे. त्याच्यावर शास्तीचं भूत प्रशांत ठाकूर आणि त्याच्या सहकार्यांनी जे लावलेलं आहे ते नागरिकांच्या मानेवर आहे. नैनाच्या बाबतीत या तालुक्यातला शेतकरी संत्रस्त आहे.
सिडकोच्या नव्या मुंबई प्रकल्पासाठी ज्यांच्या जमिनी गेल्या ते नागरिक जी गरजेपोटी बांधलेली घरं आहेत त्या संदर्भात जे खोटं नाटं सांगितलं जातंय. 4 दिवसापूर्वीच प्रशांत ठाकूर यांनी प्रेस घेतली आणि ह्या परिसरातल्या नवी मुंबई क्षेत्रातल्या लोकांच्या गरजेपोटी घराचा प्रश्न सुटला म्हणून सांगितलं. काल कळंबोलीला जे झालं त्याचे आपण साक्षीदार आहात. 200-200 पोलीस घेऊन त्या ठिकाणी सिडकोवाले येत आहेत. परवा दिवशी तेच कामोठ्यात घडलं. काल सकाळी नैनाच्या बाबतीत परवा दिवशी एक बिल्डिंग निष्कासित झाली. काल सर्वेसाठी देवदला लोक येणार होते, पण शेवटी कातावलेला हा सर्वसामान्य माणूस, शेतकरी नागरिक रस्त्यावर आला. कळंबोलीला 200 पोलीस असूनही सिडकोला परत जावं लागलं. देवदला सिडकोचे सर्वेयर्स येण्याला धजावले नाहीत. ह्या साऱ्या गोष्टींना न्याय मिळवून द्यायचा आहे. महायुतीच्या सरकारमध्ये तर हे न्याय मिळणार नाही. जो GR काढला म्हणून सांगितलं जातंय त्याच्या उलट काम प्रत्यक्षात पोलीस बंदोबस्तात सिडको करतंय. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार जे नोव्हेंबर नंतर येऊ घातलेलं आहे त्या सरकारच्या माध्यमातून या साऱ्या विषयांना न्याय मिळवून देण्याचं आव्हान महाविकास आघाडी म्हणून आमच्या समोर आहे. मी आपल्या साक्षीनं सांगतोय की ज्या पद्धतीनं हे चाललंय ते सारं उलट चक्र फिरवल्याशिवाय आम्ही मंडळी स्वस्थ बसणार नाही. या ठिकाणी आलेल्या आहेत. लागवडीसाठी खड्डे मारण्याचं कामही सुरू झालेलं आहे आणि या 2-4 दिवसामध्ये आपल्याला दिसून येईल की ही झाडं लागलेली आहेत. झाडं केवळ येतं वन विभागाची किंवा फॉरेस्टची झाडं लागली जात आहेत. झाड लागलं जातोय किंवा खड्डा काढला जातोय, झाड ही लागतंय की नाही माहिती नाही, पण बिलं काढली जातात. तसं होणार नाही. आमच्या योगदानातून ही झाडं लागतील, ही झाडं वाढतील आणि 2-3 वर्षानंतर डेरेदार वृक्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील.
मला हेच वाटते की सगळ्या महिला सक्षम व्हावा, काहीतरी उद्योग करून उद्योजिका व्हाव्या. आपण बघतोच आहे ही वसाहत नवीन आहे, त्यामुळे एवढा काही डेव्हलप नसल्यामुळे मला असं वाटतं की लेडीज बस उद्योजक व्हाव्या आणि माझं हेच ध्येय की मी त्यांना सपोर्ट करेल. आज आपण आरोग्य शिबिर घेतलेला, परत 11 ते 5 आपला आरोग्य शिबिर होता, परत 3 वाजता आपण उद्योग शिबिर ठेवलेला आणि आता 5 वाजताचा आपण माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांचा राष्ट्रपती पुरस्कार जो साहेबांना मिळाला आहे त्याबद्दल सत्कार समारंभ आपण हा घेतला आहे आणि आता आपण वृक्षारोपण हे पण साहेबांच्या हस्ते आपण करतोय. ठीक आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.